गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले पावणे तीन आणि आपण घराच्या इथनं निघलो होतो. तर आपल्याला लगेच एक राईड पडली, बुधवार पेठ असं काहीतरी आलं, म्हणजे गणपती आपले भवन. आणि आलो इथं लोकेशनला तर कस्टमर नाही आहे. बहुतेक ही फेक राईड आहे किंवा मग टाकून दुसरी कॅब घेऊन गेलेत ओला किंवा आता मला उबेरला पडली होती तीनशे काहीतरी, तीनशे अठरा का काहीतरी. तर आपण इथं आता पाच मिनटं थांबणार, आपण आपण राईड cancel करणार नाही. आपला टायमर झाल्यानंतर मग cancel करणार. आपल्याला कॅन्सलेशनचे चार्ज मिळेल. मी दीड किलोमीटर आलो होतो, सो त्याचे आपण चार्ज घेऊया. कॉल नाही लागत आहे, कॉल करतो तर कॉल नाही लागत आहे, तर ठीक आहे. आणि आपल्या रिझर्वेशन होते, त्या रिझर्वेशन तीन cancel झाल्या, कस्टमरनी केल्या, दोन आपण केल्या. टाईम मॅच होणार नव्हता किंवा एरिया मॅच होणार नव्हता. सो आज डायरेक्ट आहे. रिझर्वेशन आपल्याकडे फक्त सव्वा पाचची आहे, बाकी साडेसहाशेची एक cancel झाली, साडेपाचशेची cancel झाली, चारशे एकसष्टची cancel झाली. तर आज डायरेक्ट काम करायचे. सो निघलो मी, आवरलो होतो तर अडीचलाच. तर बघूया आपली सुरुवात कुठं होती. वाकडपासून आपल्याला रिझर्वेशन आली होती चार वाजताची, तर मध्ये एक तास होता. वल्लभ वल्लभनगरपासून आपल्याला भोसरीची राईड पडली एकशे ऐंशी रुपयाची रॅपिडो. कस्टमरच्या इथं गेलो वल्लभनगरच्या दाराचा, आपण बस स्टॉपला कॉल करतोय कॉल करतोय कॉलच नाही उचलला. तीन चार पाच कॉल केले आणि नंतर मग आपल्याला उबेरची राईड आली हिंजवडी फेज वन, बारा किलोमीटरचे दाखवले दोनशे छत्तीस रुपये. तर ती राईड आपण कंप्लीट केली. आणि आपली पुढची जी राईड होती एअरपोर्टची साडेपाचशेची, वाकड ते एअरपोर्ट होती साडेपाचशे वीस किलोमीटर, कस्टमरने cancel केली. आपल्याला त्याचे अडुसष्ट रुपये मिळाले. म्हणजे आज आपल्या जवळपास चार ते पाच राईड cancel झाल्यात. काल रात्रीपासून आपण आजच्यासाठीच्या प्लॅन करत होतो. तर काय सकाळी कोणाचं तोंड बघितलं काय माहिती, आज नुसत्या राईड cancel होतात ते. साडेसहाशेची, चारशे चाळीस रुपयाची, पाचशे शेहेचाळीस रुपयाची आणि आता ही पाचशे एक्कावन्न रुपयाची राईड. चार राईड माझ्या cancel झाल्यात, दोन राईड मी cancel केल्यात, टोटल सहा राईड आज cancel झालेत. आणि आता इथून आता वाकडला आता मला हे करत बसायला लागेल, ट्रिपची वाट बघत बसायला लागेल, यामध्ये जातो वेळ. ठीक आहे, तीनशे अठ्ठावीस रुपयाचं काम झालंय आपण, एक ट्रिप आणि दोन cancel. तर आता इथनं ओला चालू करतो. ओलाचं बहुतेक माझा प्लॅन संपला असेल आता. ओलाचं रिचार्ज करायला लागेल, कालचं रिचार्ज होतं आजपर्यंत आलेलं. तर ओलाचं रिचार्ज करूया आणि बघू नंतर कुठं जातोय आपण. ओलाची ट्रिप पडली आपल्याला तीनशे तीस रुपये मीटर, कस्टमरचं बिल दाखवलं चारशे चाळीस रुपये आपण मीटरने घेऊन आलोय. थोडंसं आडमोठं कस्टमर होतं, नाही हो नाही हो करत होतं. आपण काय आपण सुरुवातीला सांगितलं होतं म्हणल्यावर त्याच्यामध्ये काय हे विषय नाही. चारशे घ्या म्हटलं नाही, जी दाखवले ते द्या, मी काही एक्स्ट्रा मागत नाहीये. जो आपला हिशोब आहे मीटरचा त्या हिशोबानेच काम करतोय. सो तेवढे घेतलेत. आता इथं अडीचशे कॅब दाखवतात ते, आपण ओलाची आणली, नाहीतर आपल्याला राईड पडली असती. एक राईड आली होती एकशे बहात्तर आता स्टेशनची, पण नाही घेतली. थोडंसं लॉंग डिस्टन्स बघूया. तर आता इथनं बघूया आपण कुठं जातोय. झाली आपली ट्रिप कंप्लीट. तीनशे बावन्न रुपये दिले, पेड होते ऑलरेडी उबेर गो. तर आता इथनं एक चाकण आली ती रॅपिडोला, पण ती एक्सेप्ट नाही झाली, म्हणजे क्लिक करायच्या आधीच गायब झाली. त्याला मीटरने विचारलं असतं तर साडेसहाशे रुपयाचं काम झालं असतं, पण ठीक आहे. आता इथनं बघूया वाकडचा ब्रिज क्रॉस करून पुढे जातोय आपण. नव्याण्णव रुपयाची राईड आली, पंच्याण्णव रुपये आपल्याला दिलेत. सव्वा किलोमीटर फक्त, आठशे मीटर पिकअप आणि सव्वा दो सव्वा एक किलोमीटर पिकअप, दोन किलोमीटरची राईड झाली. पंच्याण्णव रुपये हार्डली दोन मिनिटामध्ये फक्त. ठीक आहे. तर पंच्याण्णव आणि म्हणजे बाराशे पंधरा रुपयाचं काम झालंय आपलं. तर आता इथनं बघूया कुठं जातो. एक आली ती चाकणची, परत ऍक्सेप्ट नाही झाली. द्वारका सिटीची सत्तावीस किलोमीटरची काहीतरी चारशे ऐंशी रुपये. मीटरने विचारलं असतं आपण त्यांना, पण बघूया परत आली तर विचारू. आपण नाश्ता केला इथं आणि चहा घेत होतो. तेवढ्या ट्रिप आली एअरपोर्ट, चारशे तीस रुपये घेतली, पटकन ऍक्सेप्ट झाली. पाचशे मीटरच होतो, गाडी फक्त स्टार्ट केली, वळवली आणि कस्टमरनी कॅन्सल केली. तर आज काय काय नुसतं कॅन्सलच होतात ते ट्रिप. तर कोकण्या चौकात थांबलोय, चहा घेतो आणि बघूया ट्रिप पडते का. काय विषय काय कळत नाही, नुसतं कॅन्सल व्हायला लागलेत आज ट्रिप. आणि ट्रिपचा फ्लो पण नाहीये, तर वेट करावं लागणार आहे. बघूया ट्रिप पडली असती तर चांगलं काम झालं असतं. ठीक आहे, हरकत नाही. एअरपोर्टची राईड आली ओलाकडनं तीनशे अठरा का असं काहीतरी दाखवलं होतं, अठरा किलोमीटरचे. कस्टमरला फोन केला आपण, मीटरनुसार विचारले, ठीक आहे म्हणले या. तर आहे एका आठशे मीटरच पिकअप आहे, पिकअप पण काय लांब नाही आहे. तर जेवढं डिस्टन्स येईल इंटू आपण एकवीस रुपयाप्रमाणे आता ही घेतोय. तर झालं कस्टमर ॲग्री. थोडा वेळ झाला, मागाशीच झाले असे तर आतापर्यंत मी खडकीपर्यंत पोहोचलो असतो आणि रेट पण व्यवस्थित होता. तर ठीक आहे, हरकत नाही, हळूहळू चालू आहे तर ठीक आहे. आलोय आपण एअरपोर्टला. तीनशे सत्तावीस दाखवलं होतं बिल, आपण तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये घेतले आणि सोळाशे रुपयाचं अर्निंग आपलं झाले. आता इथनं बघूया आपण कुठं जातो. टाइम गेला, मध्ये एक ट्रिप झाली असती, पण ठीक आहे. आता काय स्लो दिसते आज काम आणि गाड्या पण वाढल्यात एअरपोर्टला. सो आता इथनं पडती का दोनशे गाड्या का दोनशे छप्पन का दोनशे असं काहीतरी बघितलं मी उबेरला, तर ओला घेऊन आलोय आपण. तर आता इथनं बघूया किती वेळ लागतोय आपल्याला नेक्स्ट ट्रिप पडायला. ओलाकडनं ट्रिप आली आहे तीन सव्वा तीन किलोमीटरची, एकशे साठ रुपये. कस्टमरचा फोन पण आला, एरोमॉलच्या इथेच होतो आपण. चला म्हटलं पाच मिनिटामध्ये होईल, दीडशे रुपये मिळतील, हरकत नाही. तर कस्टमरचा कॉल पण आलाय, सेकंड फ्लोअरला थांबलेत वन डे. ठीक आहे, करूया पिकअप आणि ड्रॉप.
एअरपोर्टकडनं आपल्याला हिंजवडीची राईड आली. त्याच्या आधी आपल्याला ते एअरपोर्टकडनं छोटीशी राईड आली साडेचार किलोमीटरची, वन सिक्स्टी टू. कस्टमरला थोडं आत जायचं होतं, तर कस्टमरचं दोनशे ऐंशी बिल झालं होतं ओलाचं, तीनशे रुपये केले, तर एकशे शहाऐंशी रुपये आपल्याला त्या ट्रिपचे मिळाले. त्याच्यानंतर परत आपण एअरपोर्टला आलो आणि एअरपोर्टपासून हिंजवडीची आली ओलालाच परत तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, चारशे ब्याण्णव रुपये कस्टमरचं बिल. आता आपण जस्ट सोडले आर्या रेगसी रेसिडेन्सी, तर इथं हिंजवडी ब्रिज उतरल्यानंतर थोडं पुढं. आता इथनं परत आपण वाकड साईडला जातोय आणि बघूया आता इथनं कुठं ट्रिप पडते. एकवीसशे वगैरे काम झालंय, एकवीसशे साडे एकवीसशे टोटल नाही केली. तर ट्रिप खूप स्लो आहे आणि उबेरला बराच इश्यू येतोय आज. माझ्या जवळपास टोटल मी केल्या दोन कॅन्सल आणि कस्टमरनी केल्या पाच कॅन्सल, टोटल सात ट्रिप cancel झाल्यात आज उबेरच्या. तर काय विषय काय माहिती का, आज उबेरला ट्रिपच व्यवस्थित नाही पडते. आज बऱ्यापैकी काम माझं ओलाच झाले. तर ठीक आहे, आता इथनं थोडं फ्रेश होऊ आणि पुढं बघूया. चार गाड्या सी एन जी आहे, एकशे तीस किलोमीटर गाडी चालली आहे. तर आपण आता छोट्या छोट्याच बघूया इथं, कारण आता सिटीमध्ये गर्दी लागेल. तर बघूया पुढे जातोय. ओलाकडनं आपल्याला राईड आली, कासरवाडी दाखवलं दापोडीचे, म्हणजे ब्रिजच्या अलीकडंच अल्फा लावल कंपनीच्या इथं सोडायचं होतं, सोडले. आधी दाखवले एकशे बहात्तर रुपये, तेव्हा ॲक्सेप्ट नाही केले आपण. नंतर दोनशे एक रुपये दाखवले, तेव्हा ॲक्सेप्ट केली प्राईमची ओलाची. तर आत्ता परत जेव्हा एंड केली तेव्हा एकशे बहात्तर एकशे पंच्याहत्तर दाखवायला लागलं. कस्टमरने दोनशे रुपये केले स्वतःहून, आपण काहीच बोललो नाही. तर साडे तेवीसशे रुपयाचं काम आपलं झाले, साडेनऊ वाजलेत. तर आता ठीक आहे, थांबतोय मी इथं. इथनं जर पडली एखादी छोटी तर करतोय, नाही तर मग आजचा दिवस थोडा उबेरच्या ट्रिप कॅन्सलेशनमुळं आपला वाय वेळ वाया गेलाय, नाही तर आपलं तीन हजाराचं टार्गेट आज पूर्ण झालं असतं. तर हरकत नाही, साडे तेवीसशे रुपये काम झाले तरी पण आपलं एकशे पंचेचाळीस किलोमीटर गाडी चालली. जवळपास आपण आठ नऊ ट्रिप के आठ ट्रिप केल्यात आज, छोट्या मोठ्या सगळ्या पकडून आठ ट्रिप झाल्यात. तर भेटूया डायरेक्ट आता उद्या.